हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आठव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, शुद्ध भक्त श्रीकृष्णांना त्यांच्या द्विभुज रूपाव्यतिरिक्त इतर कोणत्याही रूपात पाहण्याची इच्छा करत नाही. तर द्विभुज रूपच भगवंतांचं या भक्तांना अतिशय प्रिय असतं. तर अशीच एक लीला झाली होती, त्यामध्ये कशा रीतीने सगळ्या गोपी भगवंतांच्या द्विभुज रूपाकडे आसक्त होत्या ते आपण जाणून घेऊया. तर भगवान श्रीकृष्ण जेव्हा सात वर्षाचे होते तेव्हा त्यांनी गोपींसमवेत रासलीला केली होती आणि जितक्या गोपी होत्या तितकी रूपं भगवान श्रीकृष्णांनी घेतली होती. म्हणजे प्रत्येक गोपी समवेत एक भगवान श्रीकृष्ण असे या रासलीलेमध्ये नृत्य करत होते आणि प्रत्येक गोपीला वाटत होतं की भगवान श्रीकृष्ण तिच्याच सोबत नृत्य करत आहेत. काही वेळ झाला आणि अचानक त्या रासलीलेतून भगवान श्रीकृष्ण आहेत ते दिसेनासे झाले, अदृश्य झाले. सगळ्या गोपी भगवंतांचा शोध घेऊ लागल्या. वनामध्ये इथे तिथे भगवंतांना शोधताना या गोपींना नारायण रूपात असलेले चतुर्भुज विष्णू आहेत ते दिसले. तर भगवान श्रीकृष्णांनीच चतुर्भुज नारायणांचं रूप घेतलं होतं आणि ते उभे होते एका झाडाखाली. ह्या गोपी भगवान श्रीकृष्णांना शोधता शोधता तिकडे आल्या. नारायणांना पाहून लगेचच नमन केलं आणि म्हटले की श्रीकृष्णांना तुम्ही कुठे पाहिलं का? आणि पुढे त्या निघून गेल्या. तर या गोपी आहेत त्या भगवान श्रीकृष्णांचे शुद्ध भक्त आहेत आणि त्यामुळे हे जे चतुर्भुज नारायण रूप आहे भगवान श्रीकृष्णांचं, हे रूप त्या गोपींना, शुद्ध भक्तांना आकर्षित करू शकलं नाही. त्या गोपींना केवळ श्रीकृष्णांना शोधायचं होतं आणि त्यामुळे त्या शोधत शोधत पुढे गेल्या. तर असं हे जे चतुर्भुज नारायणचं रूप आहे ते भगवान श्रीकृष्णांनी घेतलं होतं आणि त्यांनी बघितलं की गोपी आहेत त्या पुढे वनात निघून गेल्या आहेत. आणि थोड्या वेळाने तिथे श्रीमती राधाराणी भगवान श्रीकृष्णांना शोधत शोधत आली. तर आपण सगळेच जाणतो की श्रीमती राधाराणी आहे ती भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. आणि राधाराणीला पाहताना भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपलं नारायण रूप आहेत ते अजून पुढे धारण करून ठेवू शकले नाहीत. जास्तीचे जे दोन हात होते ते आपोआपच त्यांच्या शरीरात प्रवेश करते झाले आणि भगवंत द्विभुज म्हणजे दोन भुजा असलेले श्याम सुंदर स्वरूपात श्रीमती राधाराणी समोर दिसू लागले. तर असे हे जे शुद्ध भक्त आहेत ते भगवान श्रीकृष्णांवर खूप प्रेम करतात. जसं ब्रह्मसंहितेत म्हटलं आहे ना, प्रेमांजनच्छुरित भक्ती विलोचनेन. तर भक्तांचे जे डोळे आहेत त्यांना भगवान श्रीकृष्णांच्या प्रती जे प्रेम आहे त्याचं अंजन लावलेलं असतं. तर प्रेमांजन, प्रेमाच्या अंजनाने भरलेले या भक्तांचे डोळे असतात. आणि असे हे महान भक्त आहेत ते भगवंतांच्या ऐश्वर्याकडे, विभूतींकडे आकर्षित होत नाहीत. भगवान श्रीकृष्णांच्या माधुर्य रसाचं आस्वादन हे भक्त आहेत ते सदैव करत असतात. आणि म्हणून श्रील प्रभुपाद तात्पर्यात सुरुवातीलाच लिहित आहे तिथे की शुद्ध भक्त श्रीकृष्णांना त्यांच्या द्विभुज रूपाव्यतिरिक्त इतर कोणत्याही रूपात पाहण्याची इच्छा करीत नाही. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांच्याच कृपेने भक्ताने त्यांचे विश्वरूप मनाने नव्हे तर दिव्य नेत्रांनी पहावे. तर भक्त जो आहे त्याला भगवान श्रीकृष्णांचं द्विज द्विभुज रूप पाहणंच पसंत असतं आणि म्हणून भक्ताने मनाने नव्हे तर केवळ दिव्य नेत्राने भगवान श्रीकृष्णांचं विश्वरूप पाहायला हवं. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांचे विराट रूप पाहण्यासाठी अर्जुनाला मन नव्हे तर दृष्टी बदलण्यास सांगण्यात आले. तर हे जे विश्वरूप पाहायचं आहे त्यासाठी मन बदलायची काही आवश्यकता नव्हती. जसं आपण डोळ्यांनी एखादी वस्तू बघतो आणि मनाने एखादी वस्तू पसंत करतो, तर अर्जुनाला केवळ विश्वरूप पाहायचं होतं.
श्रीकृष्णांच्या विश्वरूपाला अधिक महत्त्व नाही आणि हे पुढील श्लोकांमध्ये स्पष्ट करण्यात येईल. म्हणजे हे जे विश्वरूप आहे ते महत्त्वपूर्ण नाही आहे म्हणजेच काय आहे, तर हा मुद्दा नीटपणे समजून घेऊया. कुणी म्हणतात की भगवंतांचं हे जे द्विभुज रूप आहे ते या विश्वरूपातून आलेलं आहे. म्हणजे त्यांना म्हणायचं असतं की विश्वरूप आहे ते प्रमुख आहे आणि त्यातून त्यातून हे श्रीकृष्ण आले आहेत. तर त्यांचं म्हणणं आहे की हजारो हाताचं विश्वरूप आहे ते श्रेष्ठ आहे दोन हातांचे जे श्रीकृष्ण आहेत त्यांच्यापेक्षा. तर हे म्हणणं अगदीच चुकीचं आहे. म्हणून श्रील प्रभुपाद प्रवचनामध्ये समजवतात की जास्त भुजा म्हणजे जास्त हात असले म्हणजे व्यक्ती श्रेष्ठ असतो असं नाही आहे. कार्तवीर्य अर्जुन होता राजा, त्याला एक हजार हात होते आणि म्हणून तो काय भगवान श्रीकृष्णांपेक्षा महान होता असं होतं का? नाही. तर भगवंतांची जी भगवतता आहे ती भुजांच्या म्हणजे हातांच्या आकड्यावर मोजमापावर अवलंबून नाही आहे. वैदिक शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की द्विभुज श्याम सुंदर रूप म्हणजे दोन हात असलेलं श्याम सुंदर रूप आहे हेच भगवान भगवंतांचं सर्वश्रेष्ठ रूप आहे. आणि त्या रूपातूनच भगवान श्रीकृष्णांची अनेक सारी विस्तारित विष्णू रूपं आहेत ती प्रकट होतात. जसं श्रीमद भागवतममध्ये म्हटलं आहे कृष्णस्तु भगवान स्वयं. आणि म्हणून इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की श्रीकृष्णांच्या विश्वरूपाला अधिक महत्त्व नाही. पुढे वाचते आहे, तरीही अर्जुनाला विश्वरूप पाहण्याची इच्छा असल्याने विराट रूप पाहण्यासाठी आवश्यक अशी विशिष्ट दृष्टी भगवंत त्याला प्रदान करतात. तर विराट रूप आणि विश्वरूप एकच आहे आणि भगवंतांनी ते रूप पाहण्यासाठी अर्जुनाला दिव्य दृष्टी दिलेली आहे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.